हॅलो, धन्यवाद बुवा. सुंदर रसिकांचं मनोरंजन आणि प्रबोधन आपण या ठिकाणी केलेलं आहे. तो बॉक्सच ठेवायचो माझ्या नको, पण काय बुवा, वेळेला महत्व देणं गरजेचं आहे. ठीक आहे, मला उशीर झाला, तुम्ही 2-3 वेळा बोलून दाखवला, असू देत नाही, तरी सुद्धा एक लिमिटेशन असतं बुवा, बरोबर नाही? 12:50ला तुम्हाला मी तुमच्याकडे गजराला सुरुवात दिली, आता जवळजवळ नाही म्हटलं तरी 2:10 झाले, हिशेब घाला, बरोबर ना? आणि तुम्ही सांगताय की प्रत्येक बारीमध्ये सांगतात की वेळेला महत्व देणं गरजेचं आहे. एक सेकंदासाठी जो धावपटू हरतो त्याला विचारा वेळेचं महत्व. 9 महिने 9 दिवस 9 घटका जी आई गर्भामध्ये मुलाला वाढवते तिला विचारा वेळेचं महत्व, खरं की नाही? पाच परतान 5 दिवस थांबता त्याका विचारा वेळेचं महत्व. काय बुवा, आमच्याकडे पद्धत आहे ना, नवरी आमच्याकडे येते आणि तिला नेण्यासाठी 5 माणसं त्यांच्याकडची येतात. ऐका तुम्हाला सांगतो पद्धत. ए कोण बोलतो तू? काय हा? जेवा ना. एका म्हणतो दहशत बघा घाबरली. वा, लग्न झाल्यानंतर 5 दिवसानंतर 5 परतून असतो, बरोबर आहे ना? खरं ह्या तर खरा का दुसऱ्या दिवशी 5 परतून? हा हॉलचा मारा नाही, पण ही पद्धत आहे, ती करतात, बरोबर ना? तर आमच्याकडे 5 माणसं त्यांना न्यायला येतात, त्याच्यामुळे सकाळी त्यांना चिकन, आपण चिकन जेवण असतं ना 5 परतून, त्यांना करणार ते अख्ख्या वाडीला किंवा भावकीला, पूर्ण वाडीला असतं आमच्याकडे. ते दुपारी होतं आणि त्याच्यानंतर ते संध्याकाळी तकडे गेले. लक्षात दिला. आणि आता राहिला विषय 5 परतून भावाचा, पण त्रास माका, कारण मोठा भाव जो असतो ना त्याची किती मेहनत असते ह्या तुमका कळत नाही. कारण तुमचे मोठे भाव तुमचे सगळे अगोदर लग्न झालेले आणि 5 परतून तो विषयच नाही ना, त्याचा लव्ह मॅरेज झाला त्याला काय धोंडे भाई तो.
आता काय वाचून लव्ह मॅरेजच म्हणतात त्याला, लव्ह कम प्रपोज. काय बोला, मी विषय काढला, जे आहे ते सांगितलं, मी ते चुकीचं काय सांगलं नाही, पण तुम्ही त्याचा भाव केला या चुकीचा. कॉमेडी नाही आहे. तुम्ही सांगता पाच परतांचा परत विषय काढू नको, कशात काढू नको, गरज आहे ना. भावाचा पाच परतान उद्यापासून तो मोकळं झाला ना. तुम्ही सांगलास तुमचा नियम मी लागू करणार, सकाळी गेल्या गेल्या ते सांगणार, ए प्लॅनिंग बिनिंग काय ना कर्मा मरशील. तुम्ही सांगता ज्यांची ज्यांची लग्न झाली जे एका थांबले त्यांनी पुढे चालू राहावा, 5-50 पोरा होऊन देत, म्हणजे 5-6 पोरा होऊन देत असं बोललात तुम्ही, होय की ना? मी आपलं सुखी, माका दोन झेल. दुसऱ्यांका सांगताना आपण स्वतःचा विचार करू, मग तुम्ही एका तिथं थांबला. तुम्ही कामाला लागा, पुढचं काय असेल ते आम्ही बघतो, ते हॉस्पिटलमध्ये वगैरे न्यायचं, टेन्शन घेऊ नको. पण आपण लोकांना सांगतोय पण आपण किती वागतोय याला सुद्धा महत्व देणं गरजेचं आहे ना. त्या ठिकाणी रमेश कदम सुंदर सादरीकरणासाठी 200 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करते, आभार मानतो, धन्यवाद. तुम्ही विचारतास की लग्नाच्या म्हणजे पाच परताना तुका तरी ती भाताची परात तरी जमात काय, म्हणजे परात भात वाढू. बुवा ही सगळी कामं करून आम्ही मोकळे झालेलो आहोत, पण आता अशी एक क्रेज आहे की त्या परातीक हात लावून सुद्धा पोरगी देणार नाही. लक्षात दिला, चाय सुद्धा वाटूची असत ना तर आमका कोण हात लावू देणार नाही, कारण आज आपलं नाव आहे ना, कोण हात लावू दे, तुमका तरी देतील हा नाही देणार, कारण आज इमेज आहे. गुंडू सावंत म्हटल्यानंतर जरी भले यांडू गुंडू असू दे, सांगते सगळा, थांबा, किती वेळ काढला असतो विचार करा. ती आळस देतात, ती काय आळस ठेवून तुमची देणेकरी आहे ती. अशोक गावडे, अशोक गावडे यांच्याकडनं 101 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करते, आभार मानते, धन्यवाद. बुवा मी सांगितलं की काय, नुसते टाळ्या वाजवू नका, खिशात पण हात घाला, आणि ते हात घातल्यामुळे याच्या पेटीत अर्धे पैसे येतात ते माझ्यामुळे.
ते माझ्यामुळे. तुमच्यासारखे सारखे बुवाला 10-10 गाणी म्हणावी लागतात. बुवा विचार करा, आज गुंडू सावंत म्हटलं तर अध्यात्माचा बादशाह, पण आज अध्यात्म काय सार नाही.
चांगलं.
सांगलात ना या पाषाण असा कित्याक आता सांगला, या पाषाण असा कित्याक आता सांगला नाही ना, त्याच्यासाठी अभ्यास लागतो.
सांगा बोल, सांगा सांगा.
ह्याचा पाषाण ना त्या पोखरणसून व्हावा त्याला, आणि त्याची दिशा आज बुवा या साईडला काय, आपण त्याच्या पाठी का आहोत याचा अभ्यास आहे, मग तुमका कळायचं नाही. रामाची सीता अशी होती, आमका माहित आहे ती 14 वर्ष वनवासात गेली, पण आताची सीता जायत काय? हा, मग ती सांगणारच ना, अहो गुड न्यूज आहे, 14 वर्ष वनवासात गेली तर कर्माची गुड न्यूज. काय तुम्ही सांगताय बुवा? विचार करा. मी काय फक्त बोललो की माझा फोटो मोठा लावा आणि गुंडूबुवाचा छोटा लावा. जो सेलिब्रिटी असतो ना त्याचा फोटो मोठंच असतात. आज आमचे नारायण राणे साहेब केवढं मोठं फोटो असतो आहे ना, सेलिब्रिटी म्हणून सांगले. पण तुमच्या मनात वाईट विचार येले येले की नाही? हा नाही काय बोललात तुम्ही, तू स्वतः काय बोलतस ना तुला कळता का? बोललात तुम्ही बुवा. आणि आमच्याकडे पाच परतावना जे येतात ना ते पहिले लाडू मानवतात. जातो घरात जातो.
नाही, नंतर आमची
नाही जातो. अच्छा अच्छा ठीक.
बाली बाली कीर्तन भजन बाली नेवाळकर
हां कसं म्हणतो,
विरत चाललं.
सर.
ठीक आहे. बुवा तिकडनं जे येतात ना ते लाडू मानवण्यासाठी इकडे आपल्या घरी येतात, आणि ते लाडू मानवल्यानंतर ते लाडू वाडीत वाटूचे असतात. तुमच्याकडे पद्धत कशी आमका माहीत नाही. आणि आमच्याकडनं लाडू नेऊन तकडे मानवतात आणि ते लाडू तकडे वाटतात.
वर्षाची गाठ भेटते
हा
आमच्याकडे, वर्षान वाटतं.
पाच परतावनाचं सांगतो.
असेल असेल.
हा तुमच्याकडे वर्षान वाटतं ते वर्षभर तुम्ही थांबलात का? पाच नाही ना. अरे तोंड काढू नको, तोंड बेकार आहे, नको ते विषय काढतात. मी चांगलाच सांगले, मी आपलं नाही काहीतरी सांगतो, तू सत्य तर सांगले ना बुवा. पण आज काय आहे, जगत असा खरा सांगाकच नको. खरा की नाही? खरा सांगले तर ह्यो माणूस खोटा वळून घेतात. ह्यो माणूस विचारता ह्यो ड्रेस खायना घेतलो, रस्त्यावर पडलो होतो, काय सांगणार आता? एवढं माणूस चांगलं दिसतंय मी आज ब्रॉच बीच लावून येलं तर तुम्ही इथे ड्रेस खायला घेतलो नाही. आणि तो ड्रेस कोणी गिफ्ट दिलेला? कोणता बोलता?
काय पिताना बोलतास म्हणजे काय गडबड आहे. ठीक आहे, हरकत नाही. चिखलात म्हणतात जायचं नाही, म्हणजे मी चिखलात अडकलोय तो बाहेर येतोय नाही. आणि तो आरडता बघा. आता त्यांचे डबल बारी चालू होतील, आमचे थंड त्यांचे चालू होते. काय तडसून दुसून आपले पण तुमचे 25 पर्यंत आहेत ना, मी लेट लेट 1 तारीख पर्यंत कसं तरी वर काढतलो. माझे कार्यक्रम असत. आणि व तू बघ गुंडू गुंडू म्हणता मी ना, म्हणजे हे आपलं मनोरंजन आहे. कारण आजपर्यंत मी कधी बुवांचं नाव घेतलं नाही, पण एक मनोरंजन म्हणून बोलते कधीतरी. पण काय नाव आहे गुंडू. माझ्या शाळेतला काय सांगलं असता, कोंबडा कवाड घाल. बाई बाई मग बाई सांगले, बाई तुम्ही घालून दाखवा. सोप्या सोप्या काय, तुम्ही माझ्या शाळेतले जितके पराक्रम तितके सांगा. अरे माझी उंची केवढी, तुम्ही सांगतास. बाईने विचारलं, समीर तुला दिसतं का माझी उंची केवढी? काय सांगले मी?
वयचं वयचं.
नाही, व्हायचा व्हायचा दिसत नाही, खायचा दिसता. काय माणसाची बुद्धी आहे. अरे उलट माझी उंची लहान, माका वरचा दिसतला, खालचा का काय कर्म दिसतला. होय. पण आज आपलं सिंधुदुर्ग असा जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये एवढी कामं पडली आहेत, पण आपल्या मराठी मुलांना ती कामं करायला जमत नाही. टायर पंक्चर काढायचं असेल तर कर्नाटकवाले लिहिले, त्यांची नावं काय, यंडाप्पा, धोंडाप्पा, सोनाप्पा, याला मम्मा पप्पा. हो, आणि ते आले आपल्या फॅमिलीला घेऊन, आपल्या मुलांना घेऊन आले आणि जिल्हा परिषदच्या शाळेत शिकायला टाकलं. त्या दिवशी मी असंच गेलो शाळेत, कारण बुवानी सांगितलं ना की त्यावेळी बबण्याची 12-12 पोरा होती. बबण्याचा कर्तृत्व का होता तेव्हा होता, आता नाही. तेव्हा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये हा असं बघ ना, हो
तुमच्या राईट साईडला बघा, तो बघा चाय पिता.
तो तुका पाचपडकरांचा ड्रेस दाखवते, थांब आहे थांब. काय लाडाच सांगता म्हणताय, तो पाचपडकरांचा ड्रेस आहे. तूच बोललो कोणाक सांगतो तू माका?
हो हा हा.
अरे गुंडू म्हणजे हा धोया मया तुझा झाला रे लगीन, डोबरा फुटली तुझी. तुका काय कर्म माहित आहे भया मया पाच करता. आम्ही मेलो कर्मान. अरे ज्याची जळता तेकाच कळता. काय बुवा? हा, बरं ते कर्नाटकवाले आले, आपल्या मुलांना जिल्हा परिषदच्या शाळेत शिकायला पाठवलं नाही. मी असंच गेले शाळेत, म्हटलं शाळेत मुलं किती बघूया. आणि गणिताचा तास होतो, बाई काहीतरी भांडण झाला घराकडे. वर्गातील बाईने विचार केला आणि आज मुलांचा परीक्षाच घ्यायची. आणि डायरेक्ट गेले ते म्हणतात आज पाढच विचारायचे. पहिल्या वर्ग उठवले, म्हणतो ए सात एके काय, दुसऱ्या विचारले सात दुने काय, तिसऱ्या विचारले सात त्रिक काय, चौथ्या विचारले सात चौक काय, पाचवं होतो त्याच्या सातापाचा काय. तो पोरगो कर्नाटकवाल्याच होतो. तो उभं राहिला, म्हणता नाही ना बाई नाही, मी सातापाचा नाही, मी गुंडाप्पाचा. भारी म्हणजे काय? तुम्हाला अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरानी शिकारी मी भाबडा ससा ग, तू शेरानी शिकारी मी भाबडा ससा ग. मग अशी एक गाणं म्हटलं. काय रे? दबक्या पावला,
दबक्या पावला.
दबक्या पावलाने आले एका वाघाची शिकार एका हरणीने केली. ऐक, थांब.
ती वाघिणीने म्हटलं.
हा हा, मग तात मुद्दाम ते का म्हणजे तुमका बायकांवर बोट ठेवचा, बायकांवर बोट ठेवचा.
मी म्हटलंय मुद्दाम. म्हटलं.
वाघ तुम्ही ना, मग त्या डायरेक्ट वाघ किती काढला? वाघाची शिकार दिल्ली नेऊन त्या हा हो त्याच्यावर दिल्ली हा, पण आज सिंधुदुर्गामध्ये दोनच वाघ, त्याच्यातलं ह्यो एक वाघ जिची नका बोथट झालेली आहे सध्या.
दिल्ली आहे ती. ही दिल्ली आहे वाघ.
एका वाघाने सात सोडल्या आहेत. वाघिणीने नाही बुवा, हरणीने केले. लक्षात दिला? गाणी म्हणताना व्यवस्थित म्हणा, बाकी काय विषय नाही.
म्हटली व्यवस्थित शब्द तू.
हा, वाघीण कधी शिकार करीत नाही. वाघीण वाघ दिसलो काय शिकार करीत नाही, झोपान देतात. याच्यासाठी नॅशनल जिओग्राफी चॅनल बघा. अभ्यास अभ्यास. सन्माननीय श्यामसुंदर कदम यांच्याकडनं हे 101 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करतोय. आभार.
आभार मानतो, धन्यवाद. मी मळा अंगुराचा, तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसा ग, तू शेरनी शिकारी, मी भाबडा ससा ग, तू शेरनी शिकारी, मी भाबडा ससा.
फुल वाहतो सखे,
सखे सखे
फुल वाहतो सखे,
हो
तुला पाहतो
हो
फुल वाहतो सखे,
हो.
तुला पाहतो सखे, फुल वाहतो सखे, तुला पाहतो.
एक फुल वाहतो सखे, हो हो हो. व गाणी बरीच येतात, सुंदर गाणी गायलात. हल्लीच्या मुलांसाठी सुद्धा गाणी आली काय? हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा, मेरे बच्चा बच्चा. जय श्री राम गूंजेगा गूंजेगा. बच्चा बच्चा. मुलांसाठी गाणं आलं काय? मेरे भारत का बच्चा बच्चा. म्हणजे हल्लीच्या मुलांना बच्चा म्हणतात, पण आमच्या टायमिंगला गाणं का होता? नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे साथ जय हिंद जय हिंद जय हिंद जय जय. तेव्हा पण आम्ही नन्ना, आता पण आम्ही मुन्ना. आम्हाला त्यावेळी नन्ना मुन्ना म्हटलं जायचं, पण हल्लीच्या मुलांना बच्चा म्हटलं जातं, हे की नाही? मुलांनाच नाही बुवा, प्रियकर आणि प्रेयसींचा विषयच वेगळा. काय म्हणतात? पिल्लू. पिल्लू का कुत्र्याचा पारता? बायका सुद्धा नवऱ्यांना प्रेमाने हाक मारतात नावाने. संदीप नाव असेल, ए सँडी, ती बघ कुंडी. समीर असेल, ए सॅमी. गुंडू असेल, ए गुंडी. ही फॅशन झालेली आहे. पाणी काय पेटू, बक्षीस त्यांका द्यावं, माका पेटूक लावा. या मागल्याशिवाय मिळत नाही बुवा. एखाद्या वेळेस चोरी करू नये, पण मागून घ्यायचे. तुम्ही विचारताय तुका किती पैसे दिल्यावर तू श्रीमंत होशील, तुम्ही किती देऊ शकताय? हा, सगळ्यात बघा काय असते बघा, राजसत्ता. त्याच्यामुळे पलटा नको, असू दे, पैशाचा काय विषय नाही. पण बुवा काय, लक्ष्मी आणि धनलक्ष्मी, धनलक्ष्मी आणि गृहलक्ष्मी. जर गृहलक्ष्मी खुश असेल तर धनलक्ष्मी आपल्याकडे ॲटोमॅटिक येणार, टेन्शन घ्यायचं नाही. पण तरीसुद्धा एक कळ काढली काय सावरतात आणि घालतात हात खिशात. तुम्ही मगाशी महिलांसाठी सांगितलं काय की महिलांसाठी सांगितलं त्यांना की लाडकी बहीण योजना आली, 1500 रुपये 2 हप्ते आले. पण मी बुवा म्हणतोय की लाडकी बहीण योजनेपेक्षा आज आपल्या महिला सुरक्षित किती आहेत हे पाहणं गरजेचं आहे. आज सुरक्षा योजना येणं गरजेचं आहे या महिलांसाठी. आज महिला जगामध्ये श्रेष्ठ आहेत ना. टीव्ही मध्ये ऍड सुद्धा बघितली, ये बाय ये तू, ये त्याच्यावर पाय. बाकी हे पूर्व भारी आहे, एका फणीची अजिबात गरज लागत नाही, कारण फणी रिगतच नाही केस. मोठं मन असणारा आमचा दादा, क्या बात आहे, मोठं मन असणारा आमचा दादा गजानन गावडे यांच्याकडनं हे 101 रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आहे. स्वीकार करतो, आभार मानतो, धन्यवाद. पण बुवा बायकाच नाही तर आता नवरे सुद्धा नवरे सुद्धा बायकोला प्रेमाने हाक मारतात. त्या दिवशी मुंबईला गेलो असा सहज आणि माझा एक मित्र कॉलेजचा जुना भेटला, म्हणतो अरे समीर बऱ्याच दिवसांनी आलास, चहा पाणी घेऊन जा. मी म्हटलं ठीक आहे, चहा पाणी कर छान. हे घरात गेलो म्हणता बच्चा चहा पाणी घेऊन ये. मला वाटलं बच्चा म्हणजे कोण पोरगी बिरगी असेल. अर्ध्या तासानंतर बच्चा चहा पाणी घेऊन गाऊन घालून बच्चा असला गंधा चहा पाणी विसरलो. का की तुमच्या टायमिंगला असं काय होता? तेव्हा प्रेमाने हाक मारायची नवऱ्याला, अहो या ना गडे, गडे हे प्रेम होते, चला ना गडे.
झोपा ना गडे, ह्या गडे ह्या प्रेम होता. आताचं प्रेम का आळवावरचं पाणी आहे, बरोबर ना? प्रियसीला गुलाब द्यायला लागतो बुवा. आज आपण हे पोरगे कॉलेजमध्ये जातात, व्हॅलेंटाईन डे साजरे करतात, कसले कसले डे त्यांचे ते रांगत असतात 7 दिवस, होय ना? Friendship day, teddy day, Valentine day, rose day, हा आणि आणि तो एक मिठी मिठी मारतो डे, हा तो एक हग डे, हे डे, किस डे, हे डे. पण तुम्ही किती कॉलेजमध्ये जा, मजा करा, मस्ती करा, सगळे डे साजरे करा, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, जुन्या लोकांनी जे रानातले सडे गाजवलेले ते तुमच्या हयातीत नाही. अरे तेव्हा मजाच होती, ढोरा सोडायची, चला सडेच या ना गडे सडेच सोड. आता ढोराच ना काय ट्रॅक्टर घेऊन जाते रानात. तेव्हाचं प्रेम कागदावरचं होतं. प्राणप्रिये संध्याकाळी काजी खाली भेटायला येशील का? तो चिठ्ठी पोचापर्यंत तो काच साफ करून मोकळो. मग 12 होणार नाही तर तो शिकवणार ना. तर तो म्हणता लावला कसा आहे का वा, तुमचा अभ्यास भारी हा. पण आताचं प्रेम हे मोबाईल प्रेम आहे. टक टुक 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 काहीतरी दिसून टुक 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 टुक. तेव्हा गाणं पण काय होता, दिल दीवाना काजी खाली ये ना इंसाना ये तुझ्या प्रेमात पडले ना. काय गाणं होता? दिल दीवाना काजी खाली येणार तीन साना. आता कोण काजी खाली जाय? करमान महाराज, कारण कॅमेरे लावलेले आहेत. ह्या कोणी दिला? दादा नाव काय? हा, विकी गावडे यांच्याकडनं ढोलकी सोलो, विकी तावडे यांच्याकडनं ढोलकी सोलोसाठी हे 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करतो, आभार मानतो, धन्यवाद. हा, धर. ठीक आहे. एकच वादा आमचा गजानन दादा, एकच वादा आमचा गजानन दादा, ओ गजानन दादा, ओ.
गजानन बाबा. विठ्ठला देवीचा तो भक्त, मन आहे त्याच हो मोठ. विठ्ठला देवीचा तो भक्त, मन आहे त्याच हो मोठ. नाव गाजे कुंदे गावात. ओ एकच वादा गजानन दादा. ओ गजानन बाबा. एकदा गजानन गावडे यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ दे.